पर्यावरण दिनाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी राळेगाव करण्यात आले वृक्षारोपण. भारतीय जनता पार्टी राळेगावच्या वतीने पर्यावरण दिनाचे औचित्य साधून आज शनिवार दिनांक 7 जून रोजी शहरातील ठिकठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी जिल्हा महामंत्री अनिल राजूरकर, तालुकाध्यक्ष छायाताई पिंपरे, माजी तालुकाध्यक्ष चित्तरंजनदादा कोले, शहराध्यक्ष डॉक्टर कुणाल भोयर, माजी नगराध्यक्ष बबनराव भोंगारे, शहर महामंत्री शुभम मुके, निखिल राऊत, ज्ञानेश्वर उपाते, ॲडव्होकेट प्रितेश वर्मा, सागर वर्मा, शोभाताई इंगोले, सीमा येडसकर, करुणा वानखडे, विद्या मेश्राम, सविता गेडाम इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.